खूप सुंदर फुलं आहेत बघा हे. आणि पूर्ण झाड आता हे ह्या फुलांनी बहरणार. 7 वाजले तरी अजून धुकंच आहे. खूप सुंदर दिसतंय. मित्रांनो, सकाळी सकाळी गुड मॉर्निंग. अथांगनंतर मलाही सर्दी झाली होती. खूप मोठा गॅप गेले वॉकिंगला. आणि बघू शकता एवढं धुकं आहे, 1च डिग्री टेम्परेचर आहे. तुम्हाला मी आजूबाजूचं वातावरण दाखवते. आता सकाळचे 6:30 वाजलेत, दाखवते एक मिनटं. बघू शकता काहीच दिसत नाहीये, खूप धुकं आहे आज वातावरणात. आता मला वाटतं मागच्या वर्षी मार्च महिन्यात 8-9 तारखेला स्नोफॉल झाला होता. तर बघूया आता टेम्परेचर जर डाऊन गेलं तर इथे स्नोफॉल होण्याची शक्यता आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं वातावरण आहे, काहीच दिसत नाही आहे, खूपच फॉग फॉग झालाय. हे बघा, मस्त सकाळी सकाळी शांत पक्ष्यांच्या म्युझिकमध्ये आज मी वॉकला निघाली आहे. आणि खरंच हे नैसर्गिक संगीत खरंच खूप छान असतं. मला म्हणजे एक घरामध्ये होते ना 2-3 दिवस, तर मला अजिबात कामात मन लागत नव्हतं, निराशा वाटत होती. पण हे वॉक करून जेव्हा मी घरी जाते ना हे निसर्गाच्या सानिध्यात, खरंच दिवसभर मी फ्रेश राहते. कुठलंही काम द्या मला, मी आनंदाने करते. पण मग घरी राहिलं की काय होतं, आळसल्यासारखं वाटतं. आणि हे बघा फुलं, खूप छान फुलं भरलीत. आता ह्या घरातील लोकांनी लावली असावी. मग मागच्या व्हिडिओत दाखवली होती. पुढे काही दिसतं का दाखवेल मी. चला, तर बहुतेक आज डस्टबिनचा वार आहे, बुधवार. इथल्या घराने मागच्या वेळेस इथे ॲपल ठेवलेले होते. ॲपलचा व्हिडिओ देखील सर्वांना खूप आवडला. आपल्या घरामध्ये जर ॲपलचं झाड असेल तर इथे आपण शेजारच्या पाजारच्यांना देत नाही, कारण शेजारी कोण राहतं हेही माहीत नसतं. तर येथील लोक काय करतात, जास्त ॲपल झाले तर बाहेर ठेवतात, त्याच्यासोबत कॅरी बॅगसुद्धा ठेवतात, ज्याला जेवढे लागतात ते घेऊन जातात. अशा पद्धतीने दिगंबरने पण मागच्या वेळेस घेतलं होतं. आणि आमच्या घरात फक्त अथांग ॲपल खातो आणि ते ॲपल थोडे छोटे छोट्या साईजचे होते. अथांगला कसं गोड ॲपल लागतात, ते आम्ही गाला कंपनीचे ॲपल असतात तेच आणतो, ते जरा गोड असतात. तर चला आता ममता वाट बघत असेल, मी फास्ट फास्ट चालते. बाय, आपण थोड्या वेळाने भेटूया. पुढं काय दिसतंय का दाखवते. हे बघा, तर कॅमेऱ्यामध्ये आणि माझ्या स्वतःच्या बघण्यामध्ये थोडा फरक आहे, पण तरीही मी मित्रांनो आयफोन घेऊन आलेले आहे. आयफोनमध्ये जरा क्लिअर येतं, आपल्या चेहऱ्यावरचे तीळसुद्धा क्लिअरली दिसतात. ही गाडी पहा, एका अपंग व्यक्तीची गाडी आहे आणि तिचं जे मागचं आहे ना हे ओपन होतं आणि त्यातून खाली रॅम्प होतो आणि त्या रॅम्पवरून त्या अपंग व्यक्तीची गाडी वर चढते आणि ती गाडी डायरेक्ट ड्रायव्हर सीटच्या तिथे कनेक्ट होते आणि ती अपंग व्यक्ती ड्रायव्हिंग करू शकते. तर अपंग लोकांसाठीची गाडी आहे. म्हणजे आजी आजोबाच राहतात आणि खूप प्रेमळ आहे ते. एकदा दोनदा मला हाय गुड मॉर्निंगसुद्धा केलेलं त्यांनी. बघा मस्त निसर्गाचं संगीत किती छान, मनाला एक प्रसन्नता देऊन जातं. तुम्हाला सुद्धा खूप छान वाटत असणार. चला, बापरे रस्ता बघा. मला असं वाटतंय मित्रांनो की मी फ्रीजमधून तर नाही चालली आहे, कारण थंडी एवढी आहे. हे बघा बर्फ झालाय, व्हाईट व्हाईट दिसत असेल तुम्हाला. जे ग्रास आहे ते पांढरं पांढरं दिसतंय चक्क. तर इथे अशीच मोकळी जागा आहे, तिच्यावर सुद्धा लॉन आहे आणि मुलं इथे येऊन खेळतातही. बऱ्याचदा मी बघितलंय पोलीस चोर खेळताना इथे मला मुलं बऱ्याचदा दिसतात, लहान मुलं. उन्हाळ्यामध्ये जेव्हा सुट्टी असते, जसं आपल्याकडे गावाकडे मुलं अंगणात खेळतात तशा पद्धतीने ह्या मोकळ्या रानावर मुलं खेळतात इथे. चला आता तोच रस्ता आहे, त्याच गोष्टी आहे, पण काही नवीन दिसतंय का दाखवेल. आणि आता इथे स्प्रिंग सीझन सुरू होतोय, तर झाडं बघा. आता ह्या झाडाला बघा, एकदम छान पांढरी शुभ्र फुलं आहेत बघा, खूप सुंदर फुलं आहेत बघा हे. आणि पूर्ण झाड आता हे ह्या फुलांनी बहरणार. हे बघा बारीक बारीक कळ्या आलेल्या आहेत. जेव्हा बहरेल तेव्हा सुद्धा मी दाखवेल तुम्हाला. काही काही झाडांना तर चक्क गुलाबासारखी फुलं असतात, एवढी गुलाबाची फुलं, असंख्य फुलं. आणि ते झाड एवढं सुंदर दिसतं, पूर्ण पिंक दिसतं किंवा जो कलर असेल भगवा वगैरे असं वेगवेगळ्या रंगाची दिसतं, जसं आपल्याकडे गुलमोहर असतं. पॅरिस चर्च सकाळी सकाळी धुक्यामध्ये मस्त दिसतं. सायकल बघा, सायकलला सुद्धा लाईट आहे. फुलं उमलायला लागलेत, खूप सुंदर. हे ऑफ व्हाईटमध्ये हे पिवळ्या कलरमध्ये बघा आणि इकडे पाणी आहे. ब्रिजच्या कडेला अशी फुलं बघायला किती सुंदर वाटतंय. छान कलर कॉम्बिनेशन आहे. 7 वाजले तरी अजून धुकच आहे. खूप सुंदर दिसतंय. Walking track.
Just उघडताय.
ही फुलं बघा, आत्ताच लावली आहे आणि अगदी निशिगंधाच्या फुलासारखी आहेत. हे बघा, इथून तिथून सगळं प्लांटेशन केलेलं आहे. आता ही बाग जी आहे ती उन्हाळ्यात खूप छान दिसणार आणि मी तुम्हाला दाखवणार. इथे पर्पल रंगाची फुलं यायला लागलीत बघा. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या आकारात झाडं लावलेली आहेत, फुलझाडं. आणि ही जी झाडं आहेत ना मित्रांनो, ही उन्हाळ्यात खूप छान वाटतात. तुम्हाला मी उन्हाळ्यात सुद्धा इथे घेऊन येणार आहे. हे बघा, आज बदक नाही आहेत पाण्यामध्ये, एकच दिसलाय तिकडे. हे काहीतरी ऐतिहासिक अट्रॅक्शन आहे. खूप पुरातनकालीन स्तंभ आहे हा. तर ते बघा तिकडे. आता बदक तुम्ही बघून बघून बोर झाला असेल. हे बघा, मस्त खेळतायत, बागडतायत पक्षी आणि इकडे कारंजा चालू आहे. चला, आता आपण जाऊया. आज खूप दिवसानंतर वॉकला निघाली, म्हटलं तुम्हालाही घेऊन जावं. आणि हे जे बेंचेस असतात ना मित्रांनो, कुणी वारलेलं असेल ना, त्याच्या स्मरणार्थ ह्या दान केलेल्या असतात. तर बघू शकता, 1895 ते 1989 सालचं हे काय, loving memory from her children, Gladys Phillips नाव आहे. अशा पद्धतीचे सर्व इथे बेंचेस आहेत, सर्व लाकडी आहेत. आणि काही ठिकाणी इकडे बघा तुम्ही, हे लोखंडी आहेत. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे बेंचेस बघायला मिळतील. झाड बघा किती छान कट केलेलं आहे.
आपल्या इथे कसं तेराव्याला चप्पल वगैरे दान करतात, तसं ख्रिस्तीमध्ये माहीत नाही, ख्रिश्चन धर्मामध्ये मे बी असेल, पण इथे अशा पद्धतीने लिहिलेलं दिसलं मला, मृत व्यक्तीच्या स्मरणार्थ. आणि काही काही हे बघा, तर त्या झाडावर पण नाव आहे, तर ते झाडसुद्धा त्यांनी त्यांच्या स्मरणार्थ लावलेलं आहे. आणि खरंच खूप छान संकल्पना आहे, कुणी वारल्यानंतर त्याच्या नावाचं आपण झाड लावणं आणि त्याचं प्रॉपर पद्धतीने जतन करणं. तर पार्कमध्ये त्याच्यामुळे झाडंही भरपूर आहे. आणि हे इथे मिस्टर जेप्सन यांचा पुतळा आहे. अतिशय पुरातनकालीन वास्तू आहे. तर ह्या पार्कचं नाव देखील जेप्सन आहे. आणि इथे आता गुलाब येतील, खूप छान दिसेल. हे बघा, हा एक फाउंटन, हा सुद्धा पुरातनकालीन आहे. चला, हे बघा, ही पिवळी फुलं सध्या खूप बहरत आहे. जवळून दाखवते. हे बघा, खूप सुंदर. वेगवेगळी झाडं आता बहरतात, थंडी कमी झाली आहे आणि फिरायला आल्यावर फ्रेशही वाटतं. बघा किती वेगवेगळ्या कलरची फुलं आणि ही अतिशय बारीक मायक्रो लेवलची फुलं. हे बघा, खूप छोटी छोटी. ह्या झाडाची पाला बघा कशी मित्रांनो, जरा वेगळं आहे. रोज जेप्सन येतो, पण पहिल्यांदा पाहिल्यासारखं झालं.
हा, नाही, कदाचित ते असं धुक्यामुळे ते जास्त हिरवी पाने ना, म्हणजे उठून दिसत असतील आपल्याला.
हा. हे झाड बघा, अतिशय पुरातनकालीन वाटतंय. खूप जाड खोड आहे याचं, बरंच वर्ष जुनं असावं. वर बघा, पांढऱ्या रंगाची फुलं बहरली, दाखवली होती मागच्या व्हिडिओत. इथं केबिन आहे, प्लस हॉटेलही आहे. हा एक फक्त देखावा तयार केलाय दगडाचा, बघा सुंदर आहे. थोडं धुकं कमी झालंय, 7:30 7:45 झालेत जवळपास आहे ना.
हम्म.
धुक्यामध्ये मिल ब्रिज बघा किती सुंदर दिसतोय. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिलाय, आता थोडक्यात दाखवत आहे.
त्यांचे
झाडाला मस्त कळ्या आल्यात बघा, फुलल्यावर दाखवेल कसं दिसतं. रोडने आहोत. रस्ता क्रॉस करायला असं बटन दाबून क्रॉस करावं लागतं, आपल्याला तिकडे जायचंय.
हो? हा,
सारखं वाटतंय.
आता काहीतरी झालंय बहुतेक, सिग्नल तुटलाय, कोणीतरी धडकलंय तिथे बघ, गाडीच्या काचा वगैरे. ऍक्सिडेंट पहिल्यांदा पाहिलं. वाजायला लागेल, चला. इथे बघा ते झालंय, ऍक्सिडेंट झाल्यासारखं वाटतंय. बघूया तो पोल जो वाकलाय तो किती दिवसात कव्हर करतात इथे लोक, बघूया आपण. धुकं कमी झालंय मित्रांनो. धुकं खूप असल्यामुळे माझी कॅप बघा कशी झाली आहे, जसं मी पिठाच्या गिरणीतून आले बघा. आणि हे पाणी आहे, बर्फ नाही आहे, पाणी आहे. तर बघू शकता माझं फर जे आहे कोटचं कशा पद्धतीचं झालंय. अशा पद्धतीने आजचा वॉक झालेला आहे आणि खूप फ्रेश वाटतंय, मस्त वाटतंय. बऱ्यापैकी धुकं कमी झालंय. तर संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी पेजला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, फेसबुकवरून व्हिडिओ बघत असाल तर पेजला फॉलो करा, यूट्यूबवरून बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन इंटरेस्टिंग टॉपिकवर व्हिडिओ घेऊन मी येत असते, तेव्हा आजच आपल्या पेजला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.